बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो ताई, हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
सोनाली ताई बोलते, ओळखत असाल तुम्ही अंबरनाथवरून.
हां, हां. हो, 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 अंबरनाथच्या.
हो हो.
हो. आहे ना नंबर सेव्ह तुमचा.
हां, मी मागे सा सांगितलं होतं की मी चार साडेचार वर्ष झाली आता मला सेवेत येऊन, पण मी कसं अक्कलकोटला जाणं कधी झालं नव्हतं. मी खूप स्वामींसाठी प्रयत्न करत होती म्हणजे जाण्यासाठी, सगळे माझ्या पाठून माझ्या घरातले वगैरे सगळे जात होते, पण होत नव्हतं.
हो, बरोबर. हां, हां.
मी आता म्हणजे सोडून दिलेलं की म्हणजे मी स्वामींना म्हटलं जाऊ दे, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हाच मी येईन, कदाचित माझा योगच येत नाहीये म्हणून मी खूप म्हणजे आणि पण मी कारण की खूप जणांना सेवेत आणलं आणि ते सगळेजण मला तिथे जाऊन व्हिडिओ कॉल करायचे, पण मला असं वाईट वाटायचं की माझं कधी मला जाता येत नव्हतं आणि असं कधी पैशांचा प्रॉब्लेम असायचा, कधी कधी माझं जा सुट्टी नसायची, असंच माझं नेहमी चालायचं.
हां, हां, हां. अगदी, अगदी. हां. अय्या! स्वतःला तुम्हाला जाता येत नव्हतं. हो, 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 हो.
मी ते आता मग नंतर मग मी मला असं वाटलं की जाऊ दे, काहीतरी स्वामींचं असेल म्हणूनच स्वामींनी आता अक्कलकोटला जाणं काय एवढं मोठं हे नाही आहे की इतके जास्त पैसे लागतात, मग माझं कंटाळली होती, मग मी सोड सोडून दिलेला तो विषय, म्हणजे मी स्वामींवरच सोडून दिलेला.
हां. हां, हां. हां, हां.
आणि मागच्या महिन्यामध्ये माझे पप्पा अठरा तारखेला एक्सपायर्ड झाले, माझे स्वतःचे वडील.
हां.
मागे माझे सासरे झालेले, आता माझे वडील एक्सपायर्ड झाले, पण त्यांचं ब्याऐंशी वर्षाचे होते आणि वृद्धापकाळामुळे म्हणजे त्यांचं वय पण झालेलं आणि ते पडले होते, तर त्यांचं ऑपरेशन झालेलं पायाचं.
हां, हां. अच्छा. अरे! हां, हां. हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
तर मग ते काही सक्सेस नव्हतं झालं ते ऑपरेशन, तर ते म्हणजे असे पडूनच होते.
हं, हं.
मग ते झाले वारले.
हं.
त्याच्यानंतर मला म्हणजे पप्पा पडून होते पण एक आधार होता मला, म्हणजे आज कसे पण असले तरी आपले वडील आपले आहेत म्हणून पाठीशी असं असं वाटायचं ना.
हं. हो, हे तर अगदी हां. हो, खरं आहे.
तर ते वारले आणि मी बारा म्हणजे मी कार्य वगैरे करून आली आणि माझ्या ध्यानीमनी पण नाही की असं म्हणजे माझं कधी स्वामी योग आणतील.
हां.
आणि माझी ज्या जिने मला सेवेत आणलं होतं, जिने मला गुरुचरित्र पारायण वगैरे सगळं मला सांगितलं, सारामृत काय असतं, सगळ्या सेवा सांगितल्या, तीच मुलगी आमच्याच माझ्याच बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहते.
हां, हां. हां, हां. हां. अच्छा. हां.
तिनेच मला सांगितलं की त्यांच्या फॅमिलीचं तिकीट काढलेलं होतं, ती माझ्या पाठीच लागली.
अच्छा.
ती मला हाक मारायला आली तर ती मला बोलते नाही तू अक्कलकोटला आमच्यासोबत चलायचंच.
हां.
मी बोलले अगं नाही, माझी मनस्थिती नाही आहे, तर कशी मनस्थिती पण पाहिजे ना जाण्याची. तर मी म्हटलं नाही, मला आता नाही जायचंय, मला नाही जायचंय म्हटलं, कारण की माझ्या पप्पांना महिना पण नाही झालाय आणि मला इच्छा नाही आहे आता जायची.
अगदी, अगदी. हां, हां, हां.
तर माझे मिस्टर बोलले अगं तुला एक तर जाण्याचा योग येत नाही, तू योगासाठी रडते आणि आताच तुझं जाणं होतं तर तू कशाला नाही बोलते, आणि ते तुला कुठे लग्न कोणाच्या लग्नाला किंवा रिसेप्शनला जायचंय तुला, फक्त तिथे जायचंय, तुला पाया पडून यायचंय आणि तुझ्या गुरुची भेट तुझी होणार आहे, तर तू आता नाही नको म्हणू, तू जा.
हं, हं. बरोबर. अगदी बरोबर आहे. अगदी. किती छान हो तुमचे मिस्टर.
मग हो हो एवढं बोलले ते तिला. मग ती मला बोलली तुझं मी तात्काळ मारते. तुम्हाला सांगते सत्तर वेटिंग होते आणि तरी पण ते बोलले की तिच्या तिची पूर्ण फॅमिली होती, ते बोलले आम्ही ॲडजस्ट करू तुला, तू चल.
हो. हं.
तरी पण मी आठ वाजेपर्यंत बॅग भरलीच नव्हती.
हां.
म्हणजे मला असं वाटायचं की नको, कारण की हे टी सी म्हणजे मी कधी ट्रेनने प्रवास केला नाही, मला ती सगळी भीती की बाबा पकडलं तर काय वगैरे असं, म्हणजे तर मी नव्हती जात.
अय्या! अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हां.
तर नाही, पण तो टी सी भेटलेला तो पण एवढा चांगला होता, पण त्यांनी त्यांची सीट ॲडजस्ट केली आणि गेलो अक्कलकोटला.
<chuckles> हां. अरे वाह!
अक्कलको अक्कलकोटला गेल्यानंतर तिथे अक्कलकोटला उतरलो तर तिथे ज्या गाड्या येतात ते लोक बोलतात की नाही म्हणून आधी अक्कलकोट नाही करायचं, आधी गाणगापूर करायचं. आता कसं आपण पहिल्यांदाच गेल्यामुळे मला म्हणजे आमच्या आम्ही जेवढे गेलेलो ते पहिल्यांदाच गेलो होतो, त्यामुळे कोणाचीच भेट स्वामींची झालेली नव्हती.
हां. काहीच माहीत नाही. हां. बरोबर.
मग चला मग तिथे जाऊन आम्ही गुप्तदानमध्ये असं असं वाटत होतं की आता स्वामींना कधी भेटतोय, म्हणजे आता स्वामींची आणि माझी दृष्टी कधी होतंय, कधी आमची नजर नजर होते, पण नाही.
हां. आई गं! हं, हं, हं. हो.
मग ते मन एकदम नाराज तिचं आणि माझं दोघींचं. बाकीच्यांना काय एवढं म्हणजे वाटत नव्हतं चला बाबा गाणगापूरला जायचंय.
हां.
गाणगापूरला मठ आतमध्ये गेलो तर आम्हाला बाराची आरती भेटली.
हं.
जी बाराची आरती म्हणजे ती बाराची आरती भेटली.
अरे वाह! हां.
आमचं काही ध्यानीमनी पण नव्हतं की आम्हाला ती भेटेल, पण ती भेटली.
हां, हां.
ती बाराची आरती करून आम्ही आलो आणि आम्हाला दोघींना हे लोकांना भूक लागलेली, तर आम्ही म्हटलं तिथे आम्हाला चार वाजले ना गाणगापूरमध्ये, साडेतीन वाजले, तर आम्ही म्हटलं चार वाजले अक्कलकोट, साडेचार वाजले अक्कलकोटला यायला, म्हटलं आता महाप्रसाद नाही भेटणार आपल्याला.
अरे वाह, वाह, वाह! हो. बरोबर.
आणि आम्ही गाडीमध्ये उलट्या होईल म्हणून कोणी जेवलो नव्हतो.
हां, हां.
आणि मग अक्कलकोटमध्ये येऊन आम्ही एका हॉटेलमध्ये चपाती आणि भाजी वगैरे खाल्ली.
अच्छा.
आणि मी काय म्हटलं, मी ती माझी मैत्रीण आम्ही बोलतो काय ना हे जेवण आपल्याला आज महाप्रसाद भेटला असता तर म्हटलं आपला नशिबात नाही.
अच्छा, हां. <chuckles>
आता ते तिचे मिस्टर बोलतात माझ्या मैत्रिणीचे, अगं तुम्ही संध्याकाळी इथेच राहायचे आपल्याला, इथे तुम्हाला अक्कलकोटमध्ये अन्नछत्रामध्ये तुम्हाला भेटेल ना प्रसाद, तुम्ही आत्तापासून कशाला हे करताय, आता जेवलात ना.
हां. <chuckles> हां, हां, हां.
तर मी म्हटलं नाही हो, प्रसाद शेवटी प्रसाद असतो, महाप्रसाद एवढा लांबून आलोय त्याच्यासाठी.
हां. हां.
आणि तुम्हाला सांगते आम्ही मठा म्हणजे गेलो मठामध्ये पाया वगैरे, वटवृक्ष मंदिरात गेलो पाया वगैरे, पण तिथे गर्दी पण नव्हती, अगदी म्हणजे एकदम समोरून दर्शन वगैरे सगळं झालं.
हां. हां. हां, हां. अरे वाह!
आणि मी आम्ही फिरलो, आम्ही तिथे सगळं साफसफाई चाललेली तिथे, आणि मग आम्ही सगळे निघालो बाहेर.
हां, हां. हं.
आणि तिथे ना एक मूर्ती आहे ना, ती अशी उंच मूर्ती आहे स्वामींची अन्नछत्र मंडळाच्या बाजूला, तर ते आम्हाला आम्ही एकदम सगळेच पहिल्यांदा गेलेलो तर काय कुठे काहीच माहीत नव्हतं.
हां, हां. हां.
तर माझी मुलगी छोटी बोलते, मम्मी ते मोबाईलमध्ये उंच उंच स्वामी असतात ते कुठे दाखव मला, ते तू बोललेली ना अक्कलकोटला आहे.
हो. हं. <chuckles> अय्या!
तर मग आम्ही आम्ही शोधत शोधत गेलो तर ती मूर्ती भेटली.
हं, हं.
आम्ही तिथे फोटो काढत होतो तिचा, म्हणजे तिला खूप आवड होती म्हणून फोटो काढ.
हां.
तर तिथे ना एक लाईन लागलेली, तर आम्ही म्हटलं ही लाईन कसली लागली आहे बघूया, आम्हाला वाटलं अन्नदानाची वगैरे काय नाही लाईन आहे लोक, म्हणून तिथे विचारायला गेले ते मैत्रिणीचे मिस्टर, तर ते म्हणतात नाही इथे ना हे भेटतं, मग सकाळचा प्रसाद राहिलाय ना तो भेटतो म्हणून.
हां. हां. हां, हां. हां.
आणि तेव्हा जवळजवळ पाच वाजलेले.
हां, हां, हां.
मी म्हटलं बापरे, म्हणजे तो नशिबात होता प्रसाद.
अरे बापरे! हां.
तर आम्हाला तो डाळ भाताचा सॉरी आमटी भाताचा आणि ते एक प्र शिरा होता त्याच्यामध्ये एका द्रोणामध्ये, तो द्रोणामध्ये अगदी प्रसाद दिला, तो घेतला.
खरं आहे. हां, हां, हां. हां, हां. हां.
म्हणजे स्वामींनी जी इच्छा माझी होती पूर्ण, म्हणजे ती महाप्रसाद सकाळचा राहिला होता, फक्त स्वामींच्या इथे जाऊन बोललो होतो, त्यांनी पूर्ण केली.
<chuckles> तो बरोबर तुम्हाला मिळालं.
आणि आणि मला सांगू ताई, मी म्हणजे एवढे चार वर्ष स्वामींचं करते, पण मला स्वतःला माहीत नव्हतं.
आ, किती छान. हं. हं.
आता ग्रुपला फोटो येतात, पण समाधी मठ आणि वटवृक्ष मंदिर हे वेगळं हे मला खरंच माहीत नव्हतं.
हां, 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 हां.
म्हणजे हा मी कोणी मला काही बोलतच चालेल की एवढं स्वामींचं करते, हे गोष्ट ना मला मी ह्या गोष्टीचं मला माहीतच नव्हतं की वटवृक्ष मंदिर वेगळं आहे आणि समाधी मंदिर वेगळं आहे.
हं. खरं आहे.
आम्ही आम्हाला अभिषेकाला तिथे बोलवलं, आम्ही वटवृक्ष मंदिरात उभे राहून फोन करतोय की इथे तर कोण अक्कल इथे कोण आम्हाला हे दिसतच नाहीये हे अभिषेक करणारे.
हां. हां.
तर ते गुरुजी बोलतात, अगं तुम्ही समाधी मठात समाधी मठात नाही, तुम्ही वटवृक्ष मंदिरात, तिथून वीस रुपये शेअर रिक्षा भेटेल तिथे या.
हां, हां.
आणि समाधी मठात ताई काय सांगू, समाधी मठात ना डायरेक्ट आतमध्ये समाधीवर डोकं ठेवून माझे माझी जी चार वर्षापूर्वी पूर्ण इच्छा होती की मला समाधीवर डोकं ठेवून स्वामींच्या, आणि त्यावेळेला मला जे भरून आलं, कारण की माझे पप्पा गेल्यानंतर स्वामींनी मला बोलवलं.
हां. <chuckles> हां. ओह! हां. वाह, वाह, वाह! बरोबर.
म्हणजे जोपर्यंत माझे वडील होते तोपर्यंत स्वामींना वाटलं नाही की हिला गरज आहे माझी, पण जेव्हा माझे पप्पा गेले तेव्हा स्वामींना वाटलं की हिला माझी गरज आहे आता, म्हणून स्वामींनी अगदी समाधीवर डोकं ठेवून मला म्हणजे, आणि तिथे ते ओरडत होते, पण मी मी पाया पडताना मला कोणी तिथे ओरडलं नाही.
हां. हो, हो. अरे! खरंच, खरंच. खरंच.
मी जवळजवळ पाच मिनिटं मी तिथे पाया पडल्या, पण आम्हाला कोणी आम्ही चौघे जणांनी पाया पडल्या. पण नंतर नंतर जेव्हा मी बाहेर आली तर माझी म्हणजे माझी स्वामींना नकळत इच्छा पूर्ण करून घेतली होती.
हां. हां.
वटवृक्ष मंदिरात नाही, पण समाधी मठात तर पूर्ण छान दर्शन, म्हणजे समा वृक्ष वटवृक्ष मंदिरात तर तसं दर्शन नाही देत गाभाऱ्यात, पण यामध्ये गाभाऱ्यात जाऊन मला दर्शन भेटलं.
हां. खरंच, खरंच. हो.
आणि माझी चार वर्षापासूनची वर्षापासूनची जी प्रतीक्षा होती ती संपली.
वाह! बघा. सगळी इच्छा पूर्ण केली स्वामींनी.
आणि खरंच म्हणजे मला माझं काही तयारी नव्हती स्वामींसाठी.
खरंच, खरंच.
मला खूप म्हणजे असं वाटलं होतं ज्या दिवशी अक्कलकोटला जाईन त्या दिवशी पुरणपोळ्या, बेसनचे लाडू, स्वामींचं जे आवडीचं आहे ते करून घेऊन जाईल.
हां, हां, हां.
पण स्वामींनी मला वेळच दिला नाही.
हां.
स्वामी फक्त बोलले तू फक्त ये, तू फक्त ये, तू मला काय आणू नको.
ये वेळच दिला नाही. हां.
पण तुम्हाला सांगते तो नारळ दिलेला तो पण त्यांनी मला रिटर्न दिला. त्या गुरुजींनी सांगितलं तुझ्या घरात जाऊन हा नारळ ठेव, समाधीवरचा नारळ.
अरे बापरे! हो.
हो. आणि मी माझी स्वामींची मूर्ती आहे ती तिथे घेऊन गेलेली, कारण की मी माझ्या स्वामींना बोललेली ज्या दिवशी मी अक्कलकोटमध्ये जाईन तेव्हा तुम्हाला पण मी माझ्या अक्कलकोटमध्ये तुम्हाला पण तुमच्या गावाला घेऊन जाईन.
हां. <chuckles>
तर मी माझी एवढी ह्याची ह्याची मूर्ती आहे ती एकदम म्हणजे नाजूक मूर्ती आहे, पण मी त्या मूर्तीला डब्यात घालून अगदी पॅकिंग करून स्वामींच्या समाधीवर ठेवून अगदी अभिषेक करून मला घरात आणली.
हां. हां. हां.
मला एवढा छान अनुभव म्हणजे स्वामींचा की माझी जी इच्छा होती, मला एवढा आनंद पण झालेला, पण प्रचंड दुःख पण वाटत होतं की माझे वडील गेले आणि अशा काळात दर्शन झालं की म्हणजे मी व्यक्त पण नाही करू शकत की माझा आनंद पण, म्हणजे असा आनंद पण मला व्यक्त करायला होत नव्हता.
हं. खरंच, खरंच. हो, खरंच.
पण माझा हा चार वर्षापासून साडेचार वर्षापासून मी सेवेत आहे, पण मला स्वामींनी आजपर्यंत बोलवलं नव्हतं.
हां. <chuckles> खरंच तुमची प्रतीक्षा अगदी संपवली ती खरं.
आणि खूप खूप म्हणजे खूप तो खूप संपवली मला, खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि खरंच स्वामी म्हणजे सगळ्यांचं ऐकतात. आणि त्या अक्कलकोटमध्ये तर खूप छोटे छोटे अनुभव दिले.
हां.
आणि तुम्हाला सांगते, माझे माझ्याकडे काही पैसे नसताना माझं दर्शन, म्हणजे मला म्हणजे काही माझ्याकडे अकाउंटला काही नाही काही नाही आणि त्याच्यामध्ये माझं दर्शन पण होऊन गेलं.
आ. अरे वाह!
म्हणजे आणि ते दर्शन होईपर्यंत मला एक रुपयाही खर्च करा नाही.
तुमचं ते आनंदच समजतोय, तुमच्या बोलण्यावरूनच समजतंय.
मला खरंच मला एवढा आनंद, म्हणजे माझी माझे माझ्यासारखे खूप जण असतील की बाबा म्हणत असतील की आम्हाला स्वामी बोलवत नाही, पण स्वामी योग आल्याशिवाय कोणालाच तिथे बोलवत नाही.
हो.
स्वामींचं स्वामींचं म्हणजे वेगळंच आहे खरंच, म्हणजे असं खरंच तेव्हाच ते.
खरंय. त्यांचं वेगळंच आहे. त्यांना जेव्हा योग्य वाटतं तेव्हा बरोबर बोलवतात.
आणि मला मी केंद्रे दादांना मागच्याच महिन्यात फोन केलेला, दादा मला दर्शन देत नाही स्वामी, काय माझं. दादा हसत होते, दादा बोलतो अगं जाशील, अजून तुझं आयुष्य आहे.
हं. <chuckles>
तर मी दादांना बोलली दादा असं नाही, पण दादा बोलले ज्या दिवशी जाशील ना त्या दिवशी फक्त डोळ्यात अश्रू असतील तुझ्या.
मी शेअर करते हां ताई. हां. खरं, खरंय, खरं.
पण खरंच त्या दिवशी माझ्या खरंच डोळ्यात अश्रू होते, कारण की माझी मनस्थिती नव्हती त्या दिवशी जाण्याची, पण खरंच माझ्या डोळ्यात अश्रू होते की गुरूंची भेट माझ्या झाली.
हो, हो. हां. खरंय. मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.